नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मेथीचे लाडू. थंडी म्हटलं की अतिशय पौष्टिक हे लाडू होतात. बरेचसे आजार थंडीच्या दिवसामध्ये उद्भवतात, जसे की खोकला असेल, कफ असेल किंवा हाडाचे दुखणे असतील, तर अतिशय पौष्टिक असे हे लाडू होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर 1 किलो लाडू बनवण्यासाठी आपण इथं 3 चमचे मेथी अशा प्रकारे निवडून स्वच्छ करून एखाद्या ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. आणि वजनी म्हणाल तर ही मेथी 20 ग्रॅम घ्यायची आहे. जर का तुम्ही 50 ग्रॅम किंवा 40 ग्रॅम घेतली तर लाडू खूप कडवट होतात आणि खूप जर जास्त कडू झाले तर लहान काय तर मोठेसुद्धा खाणार नाहीत. त्यामुळे मेथी व्यवस्थित घ्यायची आहे. आपण कितीही गूळ किंवा दुसरं प्रमाण टाकलं तरीही त्याचा कडूपणा जे आहे मेथीचा तो जास्त असल्यामुळे लाडू जे आहे ते खावेसे वाटणार नाहीत. त्यामुळे 1 किलो प्रमाणासाठी आपण इथं फक्त 3 चमचे असे भरून घेतलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त मेथी वापरायची नाही. त्यामुळे मी वाटीनं फक्त न सांगता चमच्याने सुद्धा मोजून दाखवले, जेणेकरून मेथी जास्त होऊ नाही. तर एवढं प्रमाण जे आहे ते अतिशय परफेक्ट होतं. आता एक कढई ठेवल्यानंतर याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपण हे फक्त गरम करून घेणार आहोत. खूप जर करपवलं तर त्याची जी पौष्टिकता आहे किंवा पोषणतत्व आहेत ते कमी होतील. त्यामुळे फक्त हलकी होईपर्यंत मेथी ही बघा अशा प्रकारे आपण भाजून घेतली. खूप काळी नाही किंवा खूप लाल होऊ दिलेली नाही, जेणेकरून पावडर त्याची छान फाईन व्हावी यासाठी. तर आता ही अशी फुलून मोठी मोठी झालेली आहे मेथी आणि स्वच्छ व्यवस्थित करून घ्यायची आहे. कुठलं पावडर वगैरे लावलेलं असेल ते व्यवस्थित निघलं जाईल. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची फाईन अशी पावडर आपण करून घेतलेली आहे. एकदम बारीक करायची आहे आणि एवढ्या प्रमाणासाठी एकदम परफेक्ट एवढी मेथी पावडर म्हणजे लाडू बनवण्यासाठी. तर बघू शकता एकदम बारीक अशी वाटून घेतली. आता एखाद्या डब्यामध्ये टाकून याच्यामध्ये आपल्याला याच्यात दुप्पट तूप टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, मेथी जी आहे ती फुलते व्यवस्थित आणि त्याचा कडवटपणा तर ते जाणार नाही, त्याचा गुणच आहे तो. त्यामुळे फक्त पूर्ण मिश्रणमध्ये ती व्यवस्थित असं मिक्स व्हावं किंवा त्याची चव छान लागावी याच्यासाठी आपण इथं मेथी पावडरपेक्षा दुप्पट तूप म्हणजे अर्धी वाटी तूप आपण इथं थोडंसं गरम करून टाकून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप जास्त जर टाकलं ना तर असं मेथी फुलून येते आणि चवीला सुद्धा ती छान लागते. तर जास्त फुलण्यासाठी आपण इथं दुप्पट तुपाचा वापर केलेला आहे. तर हे जे लाडू आहेत ते आपले घरातली वयस्कर व्यक्ती असतील किंवा ज्यांना हाडाचे दुखणे असतील, थंडी म्हटलं की ह्या दिवसामध्ये जास्त प्रॉब्लेम्स उद्भवतात, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. अतिशय पौष्टिक आणि चवदार खमंग हे लाडू होतात. आता कडवटपणा म्हणाल तर कडू जसं की कारलं, त्याचं कडवटपणा आपण काढू शकणार नाही, पण ते शरीरासाठी फायदेशीर आहे. प्रमाण व्यवस्थित घेतलं तर हाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आता इथं आपण बाकीचं साहित्य पाहूयात. तर बदाम घेतलेले आहेत अर्धी वाटी म्हणजेच 50 ग्रॅम, काजू घेतलेले आहेत 50 ग्रॅम, डिंक घेतलेला आहे 50 ग्रॅम, खोबरं इथं मी 2च वाट्या ठेवले, पण इथं आपण पाव किलो खोबरं घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार खोबरं वापरू शकता.
किशमिश घेतलेले आहेत पाव वाटी आणि इथं आपण ओले खजूर घेतलेले आहेत पाऊण वाटी किंवा असं म्हटलं तर 15 ते 20 खजूर आहेत. बडीसोप घेतले 1.5 चमचा आणि असे सुंठचे तुकडे 2 घेतलेले. सुंठ अतिशय फायदेशीर आहे, त्यामुळे सुंठ आवर्जून टाका, त्यामुळे पौष्टिकताही वाढते आणि त्याचे गुणधर्म चांगले असल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो. आता इथं खसखस घेतलेली आहे 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि बडीसोपसुद्धा 1 चमच्याच्या ऐवजी 2 चमचे तुम्ही टाकू शकता. तर इथं आपण हे साहित्य अशा प्रकारे मोजून घेतले. एवढ्यामध्ये आपण 1 किलो लाडू, 1 ते 1.25 किलो लाडू आपले बनतात. त्यामुळे याच्यापेक्षा तुम्ही दुप्पटसुद्धा साहित्य टाकू शकता. तुम्हाला जर ड्रायफ्रूट जास्त टाकायचे असतील किंवा तुम्हाला आवडत असतील तर जास्तही वापरले तरी चालेल, पण मेथी मात्र जास्त बिलकुल वापरू नका. का तर मी आजपर्यंत ह्याच प्रमाणामध्ये मेथी लाडू करते. 50 ग्रॅम किंवा 60 ग्रॅम जर मेथी घेतली तर ते बिलकुल लाडू खावायचे वाटणार नाहीत. तर खसखससुद्धा आपण भाजून घेतली आणि एवढं हे साहित्य जे आहे ते आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आणि हे जे साहित्य आहे ते वाटीनं म्हटलं तर बरोबर अर्धे अर्धी वाटी होतं, तुम्ही कुठलंही प्रमाण वापरू शकता. आता इथं गव्हाचं पीठ मोठ्या चाळणीनं चाळून घेतले, असं पण वापरायचं नाही, त्याचे गहू किंवा दुसरे कण आलेले असतात. तर इथं आपण 200 ग्रॅम घेतलेलं आहे आणि वाटीनं छान दाबून जर म्हटलं तर 2.5 वाट्या हे गव्हाचं पीठ होतं. गव्हाचं पीठ असंही पौष्टिक असतं, भाजल्यामुळे अजून त्याची पौष्टिकता वाढते. आता गूळ घेतलेला आहे आपण असं छान दाबून आणि मी इथं सुरीनं कट करून गूळ घेतलेला आहे, फोडून गूळ वापरायचा नाही. छान असा दाबून मी एका वाटीमध्ये वजनी जर म्हणाल तर 300 ते 350 ग्रॅम हा गूळ होतो आणि पण इथं आपण खजूर घेतल्यामुळे मी इथं गूळ कमी घेतला आहे, तुम्ही इथं अर्धा किलोसुद्धा गूळ वापरू शकता. आता इथं खोबरं पाव किलो, पाव ते 1.5 पाव खोबरं घेतलेलं आहे मी अशा प्रकारे बारीक खिसणीनं. आता इथं सुंठ आणि बडीसोप थोडी गरम करून घेऊया. एक सुंठचा तुकडा मी कुटतोय का बघितला, त्यामुळे इथं एकच दाखवला गेला तुम्हाला. तर हे थोडंसं गरम करून घेतलं की पावडर फक्त छान होते, जेणेकरून त्याच्या दोऱ्या वगैरे असं राहू नये यासाठी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित भाजून घेतले आपण आणि लो फ्लेमवरच हे भाजून घ्यायचं. आता खोबरं आपण याच्यामध्ये तुपाचा वगैरे वापर न करता छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. काळं झालं नाही पाहिजे किंवा खूप लाल पण झालं नाही पाहिजे, म्हणजे आपले लाडू जे आहे ते चवदार होतील. जास्त दिवस जरी लाडू राहिले तरी खराब होऊ नयेत यासाठी अशा प्रकारे भाजून घ्यायचे, खूप काळं करायचं नाही. आता खोबरं छान असं कुरकुरीत झाल्यानंतर हे जे खजूर आहेत हे टाकलेत. असेच जर खजूर तुम्ही मिक्सरला फिरवले तर असं खूप असं चिकटपणा येतो त्याला, त्यामुळे थोडंसं भाजलं खोबऱ्यामध्ये की अगदी चू पेस्ट होता लागतो, मिक्सरला फिरवायला सुद्धा बरं पडतं, त्यामुळे अशा प्रकारे टाकू शकता. आता इथं मी जेवढे ड्रायफ्रूट वापरले त्यापेक्षा तुम्ही दुप्पट जरी वापरले किंवा वेगळे जरी वापरले, कुठलेही ड्रायफ्रूट तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता हातावरती असं कुस केल्यानंतर खोबऱ्यात अगदी सहज हे कुस होतं. तर हे बघा छान असं भाजून झालेलं आहे. खजूर थोडंसं ओलसर असल्यामुळे थोडं चिकट होतं, पण भाजल्यानंतर बिलकुल होत नाही. आता मी इथं म्हणजे जी मीडियम पळी असते ते तूप टाकून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट जे आहे ते भाजून घ्यायचे. इथं आपण अगोदर काजू परतून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की सगळे ड्रायफ्रूट एकत्रच भाजले तरी चालतं, पण प्रत्येकाला वेगळा वेळ लागतो. कोणते ड्रायफ्रूट कमी वेळेत भाजतात, कोणाला जास्त लागतो. एकत्र जर टाकले तर कोणते भाजतील कोणते भाजणार नाही, त्यामुळे वेगळे वेगळेच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जातात. आणि त्याची पावडर आहे ती आपल्याला उबडधोबडच करून घ्यायची, पण चवीला छान होतात, त्यामुळे अशा प्रकारे ते परतून घ्यायचे आहेत. तर काजूला जास्त वेळ लागत नाही, असंही ड्रायफ्रूट जे आहेत ते कडक असतात किंवा कुरकुरीत असतात, तरी पण छान भाजून घेतल्यामुळे, तुपात भाजल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते, त्यामुळे छान परतून घ्यायचे आहेत. तर हे काजू छान भाजलेत, आता आपण काढून घेऊया. आणि इथं मी सर्व साहित्य लो फ्लेमवरच भाजते, बिलकुल हाय केलेलं नाही किंवा मीडियमसुद्धा केलेला नाही, त्यामुळे हे साहित्य व्यवस्थित भाजलं जातं. आता आपण इथं बदाम टाकून घेतलेले आहेत. बदामला थोडासा वेळ जास्त लागतो, तरीही व्यवस्थित आपण भाजून घ्यायचे. आता भाजले तर भाजले का नाही हे कसं कळणार, तर त्याला थोडंसं तडतड आवाज येतो किंवा थोडेसे चिरा पडतात किंवा थोडंसं जरी 2-4 वेळा असं हलवून घेतलं तरीही बदाम होतात. आता इथं पिस्ते माझ्याकडून दाखवायचे राहिले, तर तुम्ही इथं पिस्ते तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि याच्यामध्येच आपण हे पिस्तेसुद्धा परतून घेणार आहोत. मी गेल्या व्हिडिओमध्ये भाजीची सिरीज आहे असं म्हटलं होतं, पण 2-3 ताईंनी कमेंट केले की हे पण रेसिपी किंवा ही जी लाडू आहेत ती आम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे किंवा टाका, त्यामुळे परत मध्येच हा म्हणजे मेथीचे लाडूचा व्हिडिओ करायला घेतला. तर आता हे काजू आणि पिस्तेसुद्धा भाजून झाले, त्याचा रंग तुपामध्ये उतरलेला आहे, तरीही काही फरक पडत नाही. इथं आपण 250 ग्रॅम तूप घेतले, म्हणजेच पाव किलो तूप मी तुम्हाला दाखवलं नाही का, तर जेव्हा आपण साहित्य थोडंसं जास्त घेतलं तर कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तरीही मी पाव किलो तूप इथं वापरलेलं आहे, त्यापेक्षा थोडं जास्तही लागू शकतं. जास्त का लागू शकतं, तर वाटीनं जर घेतलं, पीठ जास्त दाबलं गेलं तर जास्त तूप थोडंसं भाजण्यासाठी लागू शकतं. आता इथं डिंक तळण्यासाठी मी तर बऱ्यापैकी तूप टाकलेलं आहे कढईमध्ये. तूप छान गरम होऊ द्यायचं. डिंक जर तुम्ही व्यवस्थित तळला नाही तर लाडूमध्ये अगदी कचकच असा लागतो किंवा दाताला इजा होऊ शकते, त्यामुळे डिंक व्यवस्थित फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. ते एक डिंकाचा कडा मी याच्यात टाकलाय, पण तूप जे आहे ते व्यवस्थित गरम झालेलं नाही, आत्ता गरम झालेलं आहे, बघू शकता. आता गरम झाल्यानंतर हे जे डिंकाचे खडे आहेत ते ह्याच्यामध्ये निम्म्या प्रमाणात टाकलेत, का ते खूप छान फुलतात, त्यामुळे जेवढं तूप आहे तेवढ्याच प्रमाणात बसतील एवढंच डिंक टाकून घेतलं आहे. आता हे सतत हलवून घ्यायचं आहे. सतत हलवून घेतल्यामुळे सारख्या प्रमाणात हे डिंक छान तळला जातो आणि हलका होतो, जितका व्यवस्थित तळेल तोपर्यंत. आणि हा फुलून खूप छान मोठा मोठा होतो हा डिंक. जोपर्यंत छान फुलत नाही तोपर्यंत याला तळून घ्यायचा आहे. आणि जरा जरी कच्चा राहिला तर लाडूमध्ये प्रत्येक घासाला असं कचकच लागते हे डिंक, त्यामुळे छान असं तळून घ्यायचं आहे. तर आता आपण पूर्ण हे डिंक जे आहे ते छान असं तळून घेऊया. आता डिंक अगदी छान थोडासा लालसर होईपर्यंत मी तळून घेतला आहे, जेणेकरून कच्चा न राहू नये यासाठी. तर अगदी मोठा मोठा फुलून झाला आहे. आता हे दुसरा म्हणजे जे राहिलेला डिंक होता तेही अशाच प्रकारे आपण तळून घेऊया. आता हे डिंक ड्रायफ्रूट जे तळून घेतले त्याच तुपामध्ये आपण हे जी गव्हाचं पीठ आपण चाळून घेतलं होतं ते टाकून छान भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जितकं छान भाजाल तेवढे लाडू खुसखुशीत आणि खमंग होतात आणि त्याची पौष्टिकता सुद्धा वाढते. कच्चे जर गव्हाचं पीठ राहिलं तर लाडू बरोबर होणार नाहीत. एवढं ड्रायफ्रूट टाकलेत किंवा एवढं मेहनत आपण घेतोय मग ती व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे छान असं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनिट लो फ्लेमवर हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता, पण कमी वापरू नका. लाडू बांधताना त्रास होतो किंवा लाडू असे खूप असं पीठ जे आहे ते कोरडं होतं, मग लाडू वळत नाहीत. तर बघू शकता लालसर होईपर्यंत आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. अगदी चवदार लाडू होतात आणि तितकेच खमंगसुद्धा होतात. तर असं एकदम खमंग वास पूर्ण घरभर सुटलेला आहे ह्या गव्हाच्या पिठाचा, वाटतसुद्धा नाही की हे गव्हाचं पीठ आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आपण भिजाय टाकलं होतं, पण मी 2 दिवस हे छान भिजवून घेतले मेथी, पण मी दिवसातून 2-3 वेळाला हलवून घेतले, त्यामुळे असं झालेलं आहे. आता हे मेथी जी आहे आपण भिजत घातलेली ती ह्या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायची. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण लाडू वळतो तेव्हा जर टाकलं तर कुठं लागतं ही मेथीची पेस्ट आणि कुठं नाही लागत. मग आता ही याच्यामध्ये पण तूप असल्यामुळे गव्हाचं पीठ आणखीन याच्यामध्ये भाजल्या जाते किंवा मेथीची पावडरसुद्धा आणखीन थोडीशी परतून घेतली तर चव आणखीन छान लागते. एखाद्या वेळेस कसं होतं, आपण एवढी मेथी छान भाजून घेतली नाही, मग त्याच्यामधलं कच्चं पण सुद्धा दूर होतं अशा प्रकारे केल्यामुळे, आणि चवसुद्धा छान लागते त्याची. आता मेथी पावडरमध्ये सुद्धा तूप असल्यामुळे हे गव्हाचं पीठ आणखीनच छान असं भाजलं जाईल आणि असं केल्यामुळे पूर्ण मिश्रणाला ही जी मेथी पावडर आहे ती ह्या पद्धतीनं जर केलात तर साधारण 4-5 मिनिट भाजून घेतल्यानंतर हे आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण ही जी परतून घेतलेलं होतं हे बघा डिंक किती सुंदर तळलेला आहे, अगदी खुसखुशीत झालाय. आता हे ओबडधोबड आपल्याला ह्याची पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा खजूरसुद्धा अगदी चिवट असं बिलकुल झालेलं नाही, अगदी खुसखुशीत असं झालंय थोडंसं भाजल्यामुळे आणि ह्या गरममध्येच हे टाकून ठेवल्यामुळे किशमिशसुद्धा व्यवस्थित असं होतं. हे बघा अगदी चिकट बिलकुल झालेलं नाही. आता हे ड्रायफ्रूट टाकून घेतल्यानंतर याची छान अशी पावडर आपण तयार करून घेतली. खूप बारीक करायची नाही, ओबडधोबड अशी थोडीशी करून घ्यायची, रवाळ अशी, म्हणजे लाडूची चव छान लागते. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया पूर्ण पावडर केलेली. आता आपण डिंक याच्यामध्ये टाकून याची पण छान अशी पावडर तयार करून घेऊया. तर ही पावडर आपली तयार झालेली आहे, बघू शकता. याच्यामध्ये तुपात तळल्यामुळे थोडंसं असं ओलसरपणा येतो आणि एकदम फाईन अशी पावडर तयार झाली आपली. हेही या ताटामध्ये काढून घेऊया. जे शिल्लक राहिलेलं साहित्य आहे तेही अशाच प्रकारे आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बडीसोप सुंठ टाकून घ्यायचे आणि ह्याच भांड्यात परत आपल्याला जे खोबरं आहे ते याच्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा खूप बारीक असं करायचं नाही, रवाळच असं ठेवायचं आहे. तर थोडं थोडं टाकून आपण हे छान बारीक करून घेऊया.
हे बारीक करताना मिक्सर बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचे. ते बघा रवाळ असं झालेलं आहे आणि याच्यामुळे आपण थोडंसं गुळाचं प्रमाण जे कमी केलेलं आहे. आता हे काढून घेऊया आणि खजूर घातल्यामुळे आणखीन पौष्टिकता ह्या लाडूची वाढते. तुम्ही खारीक पावडरसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आता आपण हे राहिलेलं मिश्रणसुद्धा अशाच प्रकारे बारीक वाटून घेऊया खोबरं. आता इथं एका ताटामध्ये हे जे मिश्रण आहे हे मिश्रण गरमच असायला हवं. थंड झालं असेल तर एकदा आणखीन गरम थोडंसं करून घ्या, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. म्हणजे गूळ पटकन मेल्टसुद्धा होतो याच्यामध्ये आणि पूर्ण पिठाला गूळ व्यवस्थित मिक्स होतो. आता हे पूर्ण गूळ आपण याच्यात टाकून घेऊया. खूप दाबून अशा वाट्या मी भरून घेतल्या होत्या गूळ कट करून, तर हा पूर्ण गूळ आपण याच्यामध्ये टाकून घेतलाय. आणि आता आपण ही खूप गरम आहे हे गव्हाचं पीठ आणि मेथी पावडर याच्यामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं तर पूर्ण गूळ जे आहे ते मिक्स या पिठाला होतो आणि जे आपण बाकीचं मिश्रण टाकलेलं आहे ते सुद्धा छान ह्या गुळामध्ये मिक्स होतं. आणि शक्यतो असे लाडू करताना आता गरम गरम पिठात टाकल्यामुळे गुळ मेल्ट झाल्यामुळे त्याची चव छान लागते. तर याचे पाक वगैरे किंवा चाचणी करण्याच्या भानगडीत जाऊ नका, नंतर शेवटी शेवटी लाडू बिलकुल वळत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारेच करा. लाडू शेवटपर्यंत एकदम परफेक्ट असे वळले जातात आणि जरासुद्धा त्रास होत नाही लाडू वळताना, इतके परफेक्ट तुमचे लाडू होतात. तर आता हे पूर्ण वाटीनं मिक्स करून घेतलं होतं. हाताने असं थोडंसं चुरून घेऊया. हाताला थोडंसं गरम लागते पण एवढं पण गरम नाही. अशा प्रकारे चोळून घेतल्यामुळे काय होतं, मेथी पावडर आणि गव्हाचं पीठ एकजीव गुळामध्ये मिक्स होतं आणि परत हे मिश्रण जे आपण बाकीचं साहित्य मिक्स करून घेतलं होतं त्याला व्यवस्थित मिक्स होतं. आता हे छान असं आपण पूर्ण साहित्य याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे बारीक करून घेतलं होतं ते, तर हे सर्व साहित्य आपण याच्यात टाकूया. खोबऱ्याच्या किसमध्येच आपण खसखससुद्धा टाकून घेतलेली आहे, ती माझ्याकडून दाखवायची राहिली आहे. आता हे छान कमीत कमी 10 ते 15 मिनिट ह्याला छान चोळून घ्यायचं आहे, तेव्हा आपले लाडू जे आहेत ते एकदम एकजीव असे होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तर बघू शकता किती छान असं आता सहज जरी असं मूठ वळते म्हणजे आपलं लाडूचं मिश्रण बरोबर झालेलं आहे. तुपाचं प्रमाण किंवा बाकी सर्व साहित्य तर याच्यामध्ये बरोबर 1 ते 1.25 किलो लाडू आपले तयार होतात. तर इथं मी 25 ग्रॅमचा एक लाडू करणार आहे, जेणेकरून खूप मोठा पण नाही झाला पाहिजे, खूप छोटा पण नाही झाला पाहिजे. डाएट करत असाल तर कमीत कमी जास्त पौष्टिक होत असेल तर तुम्ही अर्धा लाडू खाल्ला तरी चालतो, 25 ग्रॅमचा केला तर. तर एवढ्यामध्ये आता बऱ्याच वेळा मी हे लाडू करते, तर एवढ्या मिश्रणामध्ये 45 ते 46 लाडू होतात. आता बघा अगदी सहज, जेणेकरून असं 3 बोटावर बसेल एवढं मिश्रण घ्यायचं आणि असा लाडू वळायचा. अगदी सहज हा लाडू वळला जातो, बिलकुल त्रास होत नाही किंवा कुठलंच प्रमाण कमी जास्त होत नाही. आणि जर का तुमच्याकडून तुपाचं प्रमाण कमी झालं तर मग लाडू वळत नाहीत असं समजा. आणि एखादी पळी तूप गरम करून परत या मिश्रणामध्ये टाकून परत हाताने चोळून घेऊन मग लाडू वळा, म्हणजे लाडू बिघडणार नाहीत किंवा असं कोरडं पण येणार नाही. तर बघू शकता ओलसरपणा एकदम परफेक्ट आहे आणि लाडूसुद्धा परफेक्ट वळले जातात. ह्याच साईजचे सर्व लाडू आपण करून घेणार आहेत. आता इथे मी काही वजन करून घेतलेलं नाही, पण मी तुम्हाला सांगते, असं बोटावर जर घेतलं, 3 बोटावर हे बघा आहे एवढं साहित्य घेतलं तर बरोबर 25 ग्रॅमचा एक लाडू तयार होतो. तर एवढ्या मिश्रणामध्ये 46 ते 47 लाडू, आता एखाद्या वेळेस थोडंसं कमी थोडंसं जास्त हे मिश्रण लाडूमध्ये जाऊ शकतं, पण एवढे लाडू तयार होतात. आणि वजनी म्हणाल तर 1 ते 1.25 किलो लाडू आपले तयार होतात. अशा प्रकारे जर केलं तर 1 महिन्यापर्यंत जरी लाडू राहिले तर बिलकुल खराब होणार नाहीत. इतके छान पद्धतीनं आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण लाडू आपण वळून घेऊया. आणि थंडीसुद्धा ह्यावर्षी खूप असल्यामुळे अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा, अतिशय परफेक्ट होतात. पहिल्यांदा जरी करत असाल अशा प्रकारे हे लाडू परफेक्ट होतील तुमचे. तर जेव्हा असं वाटेल तुम्हाला की मिश्रण थोडंसं असं कोरडं झालंय, तर असं हाताने चुरल्यानंतर किंवा असं थोडं चोळून घेतल्यानंतर हाताच्या गरमीनं तूप जे आहे ते वितळलं जातं आणि मिश्रण जे आहे ते ओलसर झाल्यासारखं होतं. त्यामुळे थोडंसं कोरडं वाटायला लागलं की परत ह्याला हाताने असं थोडं कुस्करून लाडू जे आहे ते वळून घ्यायचे आहे. तर हे लाडू करण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी भराभर होतं. सर्व साहित्य परफेक्ट प्रमाणात घेतल्यामुळे बिलकुल अवघड नाही किंवा असं कोरडे लाडू वगैरे होत नाहीत किंवा वळायला त्रास होत नाही, एवढे परफेक्ट होतात आणि चवीलाही तितकेच खमंग होतात. आता यूट्यूबवर जर म्हटलं तर बरेचसे व्हिडिओ आहेत, 50 ग्रॅम मेथी 1 किलोसाठी वापरतात, तर बिलकुल लाडू खाण्यासारखे होणार नाहीत. त्यामुळे मेथी पावडर टाकताना ह्याच पद्धतीने वापरा, म्हणजे मेथीचे लाडू बिलकुल असं कडवट होणार नाहीत. आता पौष्टिकता त्याची तर राहणार आहे, थोडंफार कडवटपणा तुम्हाला वाटणार आहे, जाणवणार आहे. तर अशा प्रकारे हे लाडू सर्व आपण तयार करून घेऊया. तर बघू शकता एकदम छान एकसारखे लाडू सर्व आपले तयार करून झालेले आहेत आणि त्याचा रंगसुद्धा बघा एकदम परफेक्ट असा आलेला आहे. लाडू तोडल्यानंतर बघा अगदी रवाळ आणि एकदम मस्त असं खुसखुशीत लाडू झालेले आहेत. गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजल्यामुळे चिकटपणा ह्या लाडूला येत नाही, खुसखुशीत असे हे लाडू होतात. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका, म्हणजे तुमचे फीडबॅक पाहून मलाही बरं वाटेल की आपली रेसिपी छान झालेली आहे. तर आजची मेथीच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.